ग्रामपंचायतीद्वारा मंजूर करण्यात आलेल्या घरकुल व प्रस्तावांना नाकारून इतरांकडून आलेले प्रस्तावांना मंजूर केले जात असल्याचा आरोप केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी केला आहे. पंचायत समितीत गट विकास अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू असल्याचा निदर्शनास आल्यानंतर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी मंगळवार चोवीस रोजी थेट पंचायत समिती कार्यालयाला टाळा लावत गट विकास अधिकाऱ्यांना निलंबित करा किंवा जिल्हा परिषदेत जमा केल्याशिवाय कुलूप उघडले जाणार नाही, अशी माहितीही मंत्री खडसे यांनी दिली. ग्रामपंचायतीद्वारा मंजूर करण्यात आलेल्या घरकुल व गोठा प्रस्तावांना नाकारून इतरांकडून आलेले प्रस्तावांना मंजूर केले जात असल्याचा आरोप केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी केला आहे.
कारण हेच आहे की आज मी घरकुलच्या संदर्भात किंवा पंचायत समितीच्या जेवढ्याही व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत त्या संदर्भात बैठकीचं आयोजन केलेलं होतं. कारण की गेल्या अनेक दिवसापासून सर्वसामान्य जनतेच्या माझ्याकडे तक्रार येत होत्या की त्यांचं त्यांना डावललं जात आहे, त्यांना त्यांच्या योजनेचा लाभ दिला जात नाही, तिथे पैसे घेऊन सगळीकडे कामं होत आहे. म्हणून आज मी पाहणी सुद्धा करायला गेली आणि त्याच अनुषंगाने आज आढावा बैठक पण ठेवलेली होती. पण जी जाऊन मी परिस्थिती बघितली तर इतकी खराब परिस्थिती तिथे बघायला मला मिळाली. जर माझ्यासारखीला जर अशा पद्धतीने उत्तर तिथल्या बीडीओ आणि तिथल्या कर्मचाऱ्यांकडनं जर मिळत असेल त्याच्यावरूनच मी अंदाज लावला की सर्वसामान्य जनतेचे तिथे काय हाल असतील. तिथे ग्रामसेवकही होते, सरपंचही होते, अशा घरकुल असेल, तुमचं काय गोठे असतील, याच्यामध्ये असे बरेचसे प्रकार बघायला मिळाले की जे ग्रामपंचायतकडनं जे ठराव आलेले आहे ते ठरावांना मंजुरी न देता दुसऱ्या व्यक्तीकडनं जे आलेले आहे, जे पैसे देऊन देऊन करतायत त्यांच्या ठरावांना मंजुरी मिळून म्हणजे त्यांच्या प्रस्तावांना मंजुरी मिळून त्यांच्या खात्यावर पैसे चालले गेलेले आहेत. घरकुलचे जे उद्दिष्ट आहे ह्या गावाचे दुसऱ्या गावाला ट्रान्सफर केले गेलेले आहे. कशासाठी केले, काय केले, त्यांच्याकडे उत्तर नाहीये. गोठ्याचे प्रकरण आपण बघू शकतो की बिचारे साधे शेतकरी, छोटे छोटे लोक आहेत, त्यांचे प्रकरण सहा सहा महिने वर्ष वर्षभरापासून पेंडिंग आहे, जे की आतापर्यंत अशा पद्धतीचा कारभार मी आतापर्यंत माझ्या आयुष्यात बघितला नाही आणि मुक्ताईनगरमध्ये तरी ही अशी पद्धत नव्हती. आज सर्व पक्षातले लोक ह्याच बीडीओ मॅडमला वैतागलेले आहेत. आणि माझं असं म्हणणं नाही की तुम्ही स्पेसिफिक एक पक्षाचं काम, सगळ्या सर्वसामान्य जनतेचं काम झालं पाहिजे, जो खरोखर गरजू आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे. पण जर अशा पद्धतीने कामं होत असतील तर कुठे ना कुठे आज मला ते पाऊल उचलायची वेळ आली. मी कलेक्टरला सुद्धा कळवलेलं आहे, तिथे वरती मंत्रालयात सुद्धा एकनाथ डोले साहेबांनाही पत्र दिलेलं आहे की या मॅडमला सस्पेंड करा तुम्ही, अशा पद्धतीने कारभार चालू शकत नाही. आज मुक्ताईनगरची पंचायत समिती हा बाजार झालेला आहे, ज्याला वाटेल त्याने यावं, पैसे द्यावं, त्याचं काम करून घ्यावं. मग तिथे ग्रामपंचायत आहे, ग्रामसेवक आहे, गावातले लोक आहेत, सर्व पक्षातले लोकप्रतिनिधी आहे, मग यांचं काम काय? जर आज जर सर्व म्हणजे साधे असे गरीब लोकांचे कामं जर होऊ शकत नसतील तर.
त्याच्यामुळे मी आज कुलूप इथे लावलेलं. माझी मागणी हीच आहे की त्या मॅडमला सस्पेंड करण्यात यावं किंवा तिला जिल्हा परिषदला जमा करण्यात यावं. इथे व्यवस्थितपणे कोणीतरी चांगला अधिकारी नेमून सगळ्या कामांची व्यवस्थितपणे चौकशी होऊन व्यवस्थित सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्या, मॅनेज म्हणजे सिस्टीम मध्ये लावल्या पाहिजे. जो खरोखर गरजू आहे त्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे. प्रामाणिकपणे इथे काम झालं पाहिजे या मताची मी आहे.